Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाची 17 लाख रुपये असलेली एटीएम मशीन चोरट्यांनी चोरून नेल्याचा प्रकार सकाळी उघडकीस आला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद देखील झाली. पोलिसांनी नाकाबंदीचे आदेश दिले असता चोरी प्रकरणी अवघ्या काही तासातच आरोपींना जालना पोलिसांनी बेड्या ठोकल्या, तर इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव हे संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथे संकल्प यात्रेवर आहेत. दरम्यान सर्व पोलीस यंत्रणा या यात्रेत व्यस्त असतील असा विचार या टोळीचा होता. या संधीचा फायदा घेत या चोरट्यांच्या टोळीने हे कृत्य केले. काल पहाटे संग्रामपूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे चक्क एटीएम मशीनच पळवण्याचे धाडस या टोळीने केले. Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन चोरी प्रकरणी दोन आरोपींना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आले आहे. रविवारी पहाटेच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांच्या सुसज्ज टोळीने चक्क एटीएम मशीनच उचलून नेल्याची घटना संग्रामपूर येथे घडली. या खळबळजनक घटनेमुळे पोलीस देखील चक्रावून गेले होते. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. याच सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने लगेच पोलिसांनी तपासचक्रे गतिमान करत या आरोपींचा शोध सुरू केला असता जालना जिल्ह्याच्या हद्दीत चोरटे आढळून आले. पकडलेल्या इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ दरोडा टाकण्याचे साधन साहित्य आढळून आले. यासोबतच त्यांच्या ताब्यातील अशोक लेलँड पिकअप वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएम मशीन, इतर साधन साहित्य असा एकूण 5.5 लाखांच्या किमतीचा मुद्देमाल आढळून आला. दयालसिंग गुलजार सिंग टाक, राहणार म्हाडा कॉलनी, TV centre, Jalna आणि नरसिंग अथरसिंग वावरी, राहणार शिक्कलकरी मोहल्ला, मंगळ बाजार, जालना अशी पकडलेल्या आरोपींची नावे आहेत. तर पळून गेलेल्या तीन आरोपींपैकी एका आरोपीचे नाव आकाश सिंग नरसिंग बावरी, राहणार शिक्कलकरी मोहल्ला, मंगळ बाजार, जालना असे आहे. सदर बाब त्वरित Buldhana पोलिसांना कळवून आरोपींना Buldhana पोलिसांच्या स्वाधीन केले.